जी आमदारांची एका पक्षाची एकोणतीसची संख्या जी आहे किमान तीपर्यंत ते पोचत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की त्याच्यातले उबाठा राष्ट्रवादीमध्ये किंवा उबाठा काँग्रेसमध्ये लवकरच विलीन होईल आणि तो आकडा पुरा करेल. कारण विलिनीकरणाशिवाय आता ह्या मंडळीच्या हातात काही राहिलं नाही. विरोधी पक्ष नेता हवा असेल तर उबाठाला काँग्रेसमध्ये, नाहीतरी उबाठाचं गेल्या दोन अडीच वर्षात काँग्रेसमध्ये विलिनीकरण झालेलंच आहे. फार चांगला प्रश्न विचारला, गोवाला पेटीवर आणलं. गेल्या दोन अडीच वर्षामध्ये माननीय उद्धव ठाकरेंचं वर्तन पाहिलं, जे स्वतःच्या वडिलांच्या माध्यमातून जे कमावलं ते काँग्रेसच्या नादाने गमावलं. उद्धव ठाकरे शिवसेनेने बाळासाहेबांच्या आशीर्वादाने जे कमावलं ते काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नादाने गमावलं. गेल्या दोन अडीच वर्षामध्ये उद्धव ठाकरे हे पूर्णपणे काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये विलिनीकरण झालेल्या मानसिकतेतच गेलेले आहे. म्हणजे बाळासाहेबांचं हिंदू हृदय सम्राट म्हणणं सोडलं, बाळासाहेबांचं हिंदुत्व सोडलं, भाषणाला उभं राहताना तमाम हिंदू बंधू बांधवांनो म्हणण्याचं सोडलं, महाराष्ट्र प्रेमीवर आले. अनेक मुल्ला मौलवींचे ते मित्र झाले. म्हणजे बाळासाहेब म्हणायचे जे राष्ट्रीय मुसलमान आहेत या देशावर प्रेम करतात ते मुसलमान, आम्ही त्यांच्यावर प्रेम करतो. उद्धव ठाकरेंनी त्यांच्यावर प्रेम करायला सोडून आतंकवादी मंडळींवरती प्रेम करायला सुरुवात केली. त्यांचा सतरा सतरा मागण्या वक्फ बोर्डापासून सगळ्या मान्य करण्याचं जे काँग्रेसचं धोरण आहे त्याला मदत केली. म्हणजे उद्धव ठाकरे हे जवळजवळ काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये ऑलरेडी विलिनीकरणाच्या रस्त्यावरून चालत होते. अखेर जनतेने न्याय दिला. खरी शिवसेना ही शिंदेकडे आहे. आता उद्धव ठाकरे साहेब, नाहीतरी बाळासाहेबांनी म्हटलंच होतं, काँग्रेसमध्ये जर माझी शिवसेना ज्या दिवशी काँग्रेससोबत जाईल त्या दिवशी माझं दुकान मी बंद करेन. आणि उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांचा शब्द खरा करून दाखवला. आता तो आणखीन एक पाऊल पुढे जाऊन काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये विलनीकरण करून विरोधी पक्षनेते स्वीकारून आदित्य ठाकरेंना देऊन त्यांनी तो पण बाळासाहेबांचा शब्द खरा करावा आणि आपलं उबाठाचं दुकान बंद करावं.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.